नमस्कार मैत्रिणींनो, आज तर आम्ही निघालो होतो सासूबाईंच्या माहेरी, कारण त्यांच्या बहिणीची तब्येत बरी नव्हती, त्यांनाच पाहायला. पण काका मजेने अनुराजला म्हणाले, तुला नेणारच नाही, तुला इथंच ठेवणार, आम्ही बाकीची सगळी जाणार रिक्षात बसून. त्याची गंमत करत होते. त्याला वाटलं खरं खरंच मला इथं ठेवून जात आहेत का काय म्हणून रडत होता. पण नंतर नंतर मी उचलून घेतलं, त्यावेळेला तो शांत बसला आणि असं गाडीत बसवल्यावर तर खुश झाला होता, पण थोड्या तिरक्या नजरेनं काकांच्याकडे पाहतच होता की काका असं का म्हणाले मला म्हणून. नंतर काका अजून गंमत करतायत का काय म्हणून अनुराजचं तर लक्ष काकांच्याकडेच होतं. तो हळूच काकांच्याकडे बघायचा, नंतर इकडं तिकडं बघायचा. गावाला जायचं आहे म्हटल्यावर अनुराज तर खुश होता, पण काका त्याला बोलले ना तुला नेणार नाही, त्यामुळे तो शांतच बसला होता. आणि आता आम्ही गावच्या रस्त्याने पुढं जातोय, तर अशी रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप सुंदर झाडं आहेत. आणि तर असं करत करत आम्ही आलो तांबवे गावात. विष्णू बाळाचं तांबवे तुम्हाला तर माहीतच असेल. या गावाचं नाव ऐकलं की अभिमान वाटतो की आपण विष्णुबाळा तांबवे या गावात राहतो म्हणून. या गावावरती marathi चित्रपट पण आहे, तुम्ही पाहिला असेल. ज्यांनी हा चित्रपट पाहिलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं गाव कोणतं म्हणून. या चित्रपटामुळे गावाचं नाव अगदी राज्यभर पसरलेलं आहे. ही बघा कोयना नदी, जणू चित्रपटातील सीनच आठवतात नदी बघून. गावाच्या सुरुवातीलाच कोयना नदी असल्यामुळे गावची सुंदरता अधिकच उठून दिसते. आणि ही कोयना नदी सर्व शेतकऱ्यांची भाग्यलक्ष्मी आहे. तर असा अनुराज निसर्गाची मजा घेत होता, थंडगार वातावरण होतं. तर असं आम्ही आलो सासूबाईंच्या माहेरी. तिथे आल्यानंतर एक आपलेपणाचीच भावना निर्माण झाली होती, कारण त्यांचं माहेर तसंच माझं पण माहेरच मला वाटत होतं. मग असं आत घरात गेल्यानंतर सासूबाईंची बहीण म्हणजे अक्का सोफ्यावरतीच बसलेला, त्यांची विचारपूस केली, त्यांना काय होतंय काय नाही विचारलं. आणि नंतर असं आतमध्ये आलो तर या बारक्या मावशी इकडं मी बसले होते आणि तिकडं मोठ्या मावशी बसल्या होत्या. आणि नंतर चहा पाणी झाला, थोड्या गप्पा झाल्या आणि आता आम्ही घरी निघालो होतो. अनुराजची गडबड चाललेली की घरी कधी जायचं म्हणून. त्याला गावाला म्हटलं की त्याची जायची पण गडबड असते आणि तिथून कधी गाडीत बसतोय असं पण त्याला वाटत असते. त्यामुळं तो तर म्हणत होता चला लवकर घरी जाऊया म्हणून. मग असं आम्ही निघालो होतो तर घरातील सर्वच आम्हाला घालवण्यासाठी आले होते आणि त्या अक्का पण बाहेर आल्या होत्या. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.